आज आपण बनवतो डब्यासाठी अगदी झटपट होणारी भाजी म्हणजे लाल भोपळ्याची भाजी. तर चला आपण कशी बनवली आहे ते बघूया. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि अगदी कमी वेळामध्ये होणारी भाजी. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी हा एक पाव लाल भोपळा घेतलेला आहे, त्याला डांगर असंही म्हणतात. त्याची मी पाट काढून घेतलेली आहे, कारण पाट लवकर शिजत नाही म्हणून. आणि थो आपल्याला त्यासोबत थोडेसे मसाले घेतलेले आहे, दोन चमचे हिरवं तिखट घेतलेलं आहे, अर्धा चमचा लसूण आणि अगदी थोडंसं आपल्याला आपल्याला किती आवडणार आहे जिरे मोहरी त्यानुसार घेतलेलं आहे आणि पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. तर ही भाजी गोडसर लागते, त्यामुळे तिखट इथं मी जास्त वापरलेलं आहे. भोपळा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आवडीप्रमाणे त्याच्या फोडी केलेल्या आहे. गॅस मिडियम ठेवलेला आहे. आता तेल गरम झालेलं आहे, त्यात सर्वात आधी मी मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला जिरे घालायचे आहे. दोन्ही चांगलं तडतडलं की नंतर आपण वरचं साहित्य घालूया, दुसरं साहित्य घालूया. एखादा मिनिट किंवा काही सेकंद त्याला परतून घेऊया. आता हे चांगले फुललेले आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण घातलेला आहे ही कढीपत्ता चार पाच पानं आणि हिरव्या मिरचीचा ठेचा, तो पण काही सेकंद फ्राय करून घेऊया, म्हणजे कच्चा स्मेल जाईपर्यंत आपण त्याला फ्राय केलं. लसूण घातलेला आहे, ठेचून घालावा लसूण म्हणजे त्याची चव चांगली लागते. आता हे हाही काही सेकंद आपण फ्राय करून घेतलेला आहे आणि वरून घातलेला आहे हिंग, अगदी पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि पाव चमचा हळद. हे सर्व घालून आपण मिक्स करून घेऊया. आणि वरून लगेच आपण इथे लाल भोपळ्याचं कट करून ठेवलेल्या फोडी घातलेल्या आहे. आवडीप्रमाणे कट करायचे आहे किंवा मोठ्या किंवा छोट्या, तर मी इथे मध्यम आकाराच्या केलेल्या आहे. आता याला चांगलं मिक्स झालेलं आहे. वरून आपण मीठ पण घातलेलं आहे. मीठ घालून चांगलं मिक्स करून घेऊया. हा भोपळा कोवळा असल्यामुळे लवकर शिजणार आहे, त्यामुळे आपल्याला इथे पाणी वगैरे घालायची गरज पडत नाही, कारण हा लाल भोपळा किंवा दुधी भोपळा हे दोन्हीही पटकन शिजतात. आता त्यावर दोन तीन मिनटं आपण झाकण ठेवूया आणि नंतर बघूया. तीन मिनटं झालेली आहे, बघूया आपण भाजी शिजलेली आहे की नाही. हे बघा, तीन मिनटाच्या वाफेमध्ये आपली भाजी नक्की शिजलेली असणार आहे. तर आपण चेक करूया. भाजी आपली मस्तपैकी छान मऊ शिजलेली आहे आणि ती जास्त स्मॅश पण झालेली नाही. हिला बिलकुल पाणी टाकण्याची गरज पडत नाही. आपण आता आवडीनुसार इथे कोथिंबीर घातलेली आहे आणि आवडत असेल तर ओल्या नारळाचा किस पण इथे घालू शकता. या भाजीला थोडंसं हिरव्या मिरचीचं प्रमाण थोडंसं रोजच्यापेक्षा थोडंसं जास्त ठेवलं आणि तेल थोडंसं जास्त घातले की ही भाजी छान चमचमीत होते आणि टेस्टी लागते. ही भाजी गोडसर असल्यामुळे इथे आपल्याला तिखटाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायला पाहिजे, म्हणजे छान लागते. तर ही आज आपली भाजी तयार झालेली आहे.
सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा आपण ही भाजी तयार करू शकतो, कारण ही अगदी झटपट होते आणि साहित्यसुद्धा फार कमी लागतं. तर अशी ही आपली टेस्टी भाजी तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि Tasty Nation चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्त रहा. Good bye.